कशाला बिर्याणी करायची काय?
बिर्याणी करायची या.
बरं.
बिर्याणी करायची म्हणल्यावर तर कुटावं लागेल ना लसूण अद्रक, आहे का नाही का?
हो, तेवढं आहे.
हो, तिकडं कुकर गरम झालंय.
लय झालं गरम, कुकर गरम.
अरे, तुला काय झालंय?
ताई कशी कुटायला लागली अद्रक लसूण. बघ बरं, बिर्याणी करणार आहे म्हणली, भाऊला लय भूक लागली या, बिर्याणी करते. होय ना बाब्या? पर
चिकन धुवायला लागलीस?
होय ग.
अय पर्रा पर्रे पर्री.
ते का बोले लढायला लागलाय?
तेवढंच रडत या.
काल बाई कोण करायला स्वयंपाक?
आई.
करायली का?
हो. ए, तू काय करायला लागलीस गय?
ती कुटायली ग अद्रक लसूण बिर्याणीसाठी.
ती तर म्हणली मग भाजी करायला लागले.
होय, काय करायलीस?
भाजी.
बघू काय करायलीस?
काय ग?
वर बघ, ओय, ओय, वरती बघ.
काय करायला बाबा? झालं का? कुठलं का?
लसूण निसून ठेवायली काय की बाय पोरगी. करा ग पटपट जेवायला, 9 वाजून गेले तर. आव कर बरं, लय पोटात कसं तरी होईल आता. भूक लागली, मॅगी खाल्ली होती. ऐ. <laughs> कसं हसू येईल, कसं येईल हसू, लागन खाली. जीप काढ बरं बाहेर. नको नको जीप काढायची. बरं, हाड हाड गाय म्हणू. हाड हाड गाई. नको झोपायचं, नाही झोपायचं म्हणा मला. ओ घेऊ आणि नाही झोपायचं म्हणा मला मम्मा. नको म्हणा मला मम्मा झोपायचं. ती ताई बघ म्हणा कशी बसली
लय फेकला की ग हिनं.
एवढा का मग लसूण फेकून दिलास?
अर्धा तास झटून हे केलाय ना, चिल्लाय. हा, कसं कळत नाही?
हे कर बरं बाबा, तू पण तू करून दाखव, रुसून बसून असते.
फेकून देती फेकून. आण तिकडला, आण लसूण आण आण.
धर हे मार, ते घे चल. जय हो, जय श्रीराम म्हण बरं.
जीभ बघ कशी ती बाहेर येतच नाही.
आहे बघ.
अगो, आईलाच मारलं.
मामा मामा मामा. बुधू ना बुधू बुधू तुझे ना बुधू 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 हाय का हाय का?
हसलं हसलं हसलं. अगं बाय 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 बोलते मारते.
माय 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 माय. बावची माझीच होती, ही नाही माझी.
भावशीच आहे तुझी.
होय की बावची, तू माझी आहे.
अयो, लागलं की आईला. बघ लागलं की नाही, लागलं का नाही बघ बरं. चल बाय. आता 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 बघ मला भाषे. कुठं चाललीस? बाय. त्या बघ काय तिने लसूण घेतला बघ. तिने लसूण घेतला ग म्हणून आई.
बघ, घेऊ नको, छान नाही हे.
हे छान नाही म्हणा.
केस आहे माझं.
काय झालं ग? काय झालं इकडे चल.
हा, लागलं का?
येड बघू की काय करायलीस. हो, तसा खाली टाकायचा आहे लसूण. कुंकू कुणी लावलंय बघू? बघू तोंड कसं होईल या, बघू दी. काम ग तसं.
केस चिटकाचे भर मध्ये कुटायचं आहे मला आता. केस चिटकते, भर भर भर, सगळा भर, सगळा भर, केस चिटकते तर.
भर लवकर. बिर्याणी नाही खायची का तुला?
खायची मग.
होय ग?
खायची मग.
काय खाल्लंस तू?
बरं.
पटकन भर, पटपट. अद्रक लसूण कुटायची ना? हिला घेऊन कुठ गे? हिला लई कुठ वाटतंय. ही कॅटली घेऊन कुठे चालली होतीस मला सांगा रे.
बोलायच्या घरी. कुठं बाबा? बोलायच्या घरी.
होय भावशी, तू काय करायला होती? कुठे भावशी? पप्पा आले. आलेत का?
नाही मग.
आलेत पप्पा?
हे गय येडे येडी रंबा.
डायपर आणलीस का?
कितीच पुढं आहे डायपरचं ते. <laughs> काय करायली होती तू? तर काय करत होतीस? ए भावशी, नको बाबा, तुला फोन पाहिजे. कशाला पाहिजे फोन? कशाला पाहिजे सांग बरं मला. फोन असते का? नसते म्हणा. छोटा छोटा आहेस ती, छोटाच आहेस ना मम्मा? वे मी छोटा आहे की ग म्हणा. मी कशाला घेऊ फोन? पाहिजे नको, ताईलाच पाहिजे. ताई, ताई काय करायली? हे कशाला घेऊन आली होती सांग. ए ओय.
काय करी लसूण? लसूण खाली नको, खाली नको.
ही कॅटली घेऊन कुठे चालली होतीस ग? ऐ.
आहे का नाही? तिला नाही लगा.